उडान दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रशासकीय कामात गुणवत्ता वाढीसाठी ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याचा देशातील पहिलाच प्रयोग सोलापूर जिल्हा प्रशासनाने हाती घेतला आहे. यात सार्वजनिक वितरण प्रणालीसह शिक्षण, आरोग्य, महिला व बालकल्याण आणि पशुसंवर्धन या पाच दिवसांचा प्राथमिक स्तरावर समावेश करण्यात आला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता कॉलिंग सेंटरद्वारे जिल्ह्यातील नागरिकांना फोन करून त्यांच्याकडून शासकीय योजनांच्या अनुषंगाने प्रश्न विचारून तक्रारी असतील तर त्यांच्या नोंदी डॅशबोर्डवर घेतल्या जात आहेत. त्या नोंदीच्या आधारे तक्रारींचे निवारण संबंधित तालुका प्रमुख व विभाग प्रमुख आठ दिवसात करतील. यातून संबंधित लाभार्थ्यांना शासकीय योजना आणि प्रशासकीय कामकाजाचा लाभ गतिमान पद्धतीने मिळण्यास मदत होणार आहे. या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीच्या शुभारंभासह त्या अनुषंगाने अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यांचे औपचारिक उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आदींसह सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी प्रास्ताविक भाषणात प्रशासकीय कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारा सोलापूर हा देशातील पहिला जिल्हा असल्याचा दावा केला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीमध्ये कॉलिंग सेंटरकडून दररोज पंधरा ते वीस हजार नागरिकांना मोबाईलवर थेट संपर्क साधले जात आहे. यातील सहा ते सात हजार कॉलवर नागरिक विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देऊन संबंधित विभागाच्या कामकाजासंबंधी आपले मत मांडत आहेत. त्यानुसार डॅशबोर्डवर माहिती तयार होत असून कोणत्या विभागाशी जास्त तक्रारी आहेत तसेच कोणत्या ठिकाणी काय करणे आवश्यक आहे याची माहिती प्रशासनाला उपलब्ध होत आहे. त्याचा उपयोग पुढील उपाययोजनांसाठी, विशेषतः शासकीय योजनांचा लाभ तसेच प्रशासकीय कामकाज गतिमान व सुलभ पद्धतीने होण्यासाठी केला जाणार आहे.